The Maharashtra Urban Cooperative Bank Federation यांच्या वतीने दिला जाणारा सर्वोत्कृष्ट बँक पुरस्कार यावर्षी प्रथम क्रमांक घेऊन जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेने पटकाविला आहे. रविवारी मुंबई येथील भारतीय क्रीडा मंदिर येथे पार पडलेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात पगारदार नोकरदारांच्या बँक गटातून फेडरेशनचे अध्यक्ष अजय ब्रह्मेचा यांच्या हस्ते सदर पुरस्कार बँकेचे अध्यक्ष गोकुलदास राऊत तसेच संचालक मंडळ यांना प्रदान करण्यात आला. भारतीय रिझर्व्ह बँकेचे पतधोरण, रिझर्व्ह बँकेचे आर्थिक निकष, वैधानिक बंधने, धोरणात्मक निर्णय, बँकेचा सीडी रेशो, निव्वळ एन पी ए, ऑडिट वर्ग, निव्वळ नफा, ठेवी आणि कर्ज वाटप इत्यादी मुद्द्यांचे अवलोकन करण्यासाठी महाराष्ट्र बँक फेडरेशनतर्फे एक समिती नियुक्ती करण्यात आली होती. त्यामध्ये अमरावती जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेने सर्व अटी व निकषांची पूर्तता करत महाराष्ट्रातील सर्व पगारदार नोकरदार बँकांमधून सर्वाधिक ऐंशी गुण घेऊन प्रथम क्रमांक पटकाविला आहे. फेडरेशनचे अध्यक्ष अजय ब्रह्मेचा, उपाध्यक्ष वैशाली आवाडे, फेडरेशनचे संचालक प्रवीण दरेकर, सीताराम अडसूळ यांच्या हस्ते बँकेच्या सन्मानाचा पुरस्कार शिक्षक बँकेचे अध्यक्ष गोकुलदास राऊत, उपाध्यक्ष गिरीश कोठाडे यांच्या समवेत संचालक मंडळाने मुंबई येथे स्वीकारला. यावेळी बँकेचे सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. राज्यातून सर्वोत्कृष्ट बँकेचा प्रथम पुरस्कार अमरावतीने मिळवल्याबद्दल अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यातील बँकेच्या सर्व सभासदांमध्ये आनंदाचे वातावरण असून सर्वत्र बँकेचे आणि विद्यमान संचालक मंडळाचे अभिनंदन होत आहे. Vidarbha news bureau, Amravati.